नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. संत गजानन महाराजाच्या दिंडीचे परभणीत आगमन. पाऊली चालती पंढरीची वाटी. परभणी, दिनांक 27/6/2024 रोजी दुपारी 1 वाजता संत गजानन महाराजाच्या दिंडीचे परभणीत आगमन झाले. त्यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने केळीचे वाटप करून दिंडी भक्तांना केळी वाटप केल्या. आषाढी एकादशीच्या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी शेगाव इथून पंढरपूरकडे मार्गस्थ झालेल्या श्री गजानन महाराज पालखी सोहळ्यात बुधवारी आगमन झाले. यावेळी वसमत रोडवरील असलेले रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज व त्यांच्या मित्रमंडळींनी भाविक भक्तांना, पालखीत सहभागी असणाऱ्या वारकऱ्यांना केळीचे वाटप केले. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, अजिंक्य मुंढे, जीवनभाऊ सोळंके, मोनू खान, शेख वाजिद आदींनी सहभाग घेऊन केळीचे वाटप केले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आज परभणीत विठ्ठल गजानन महाराजची जयंती आपलं पालखी निघाली होती. तर रुग्ण हक्क संरक्षण समितीतर्फे मी जिल्हा उपाध्यक्ष सरफराज यांनी फळं, सोबत केळी, पाणी वाटप केलं आणि त्यांना पंढरपूर आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you. आणि असंच हे करतो उपक्रम सर्वांनी करायला पाहिजे. सर्व धर्म समभाव हा सगळ्यांचा मंत्र आहे. Thank you.